जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक बेचाळीसावा पाहणार आहोत. बहुतां परी हेची आता धरावे, रघुनायका आपुलेसे करावे. दीनानाथ हे तोडरी ब्रीद गाजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ या श्लोकात सांगतात की हे मना, तुला मी आत्तापर्यंत अनेक प्रकारे समजावून सांगितलं. काय समजावून सांगितलं? ते हेच की या मनुष्य जन्मात तू भगवंताला वश करून घ्यावं, त्यातच आपल्या जीवनाचं खरं कल्याण आहे. पण तू काय नुसता ऐकून घेतो, त्याकरता करावे लागणारे जे प्रयत्न मी सांगितले आहेत ते तू करीत नाहीस. परमार्थामध्ये श्रवणाला म्हणजे ऐकण्याला फार महत्त्व आहे. नवविधा भक्तीमध्ये पहिली भक्ती श्रवण भक्ती आहे. पण केवळ श्रवणच करत राहिलं तर काय उपयोग? नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे, अशी गत आहे. त्या श्रवणाचं रूपांतर मननात पण झालं पाहिजे. मनन करून त्यावर चिंतन झालं पाहिजे, तर त्या श्रवणाचं काही महत्त्व. समर्थ म्हणतात, बहुतांपरी हेची आता धरावे, रघुनायका आपुलेसे करावे. समर्थ रघुनाथाला आपलंसं करून घ्यायला सांगत आहेत. अहो, व्यवहारातसुद्धा जर आपल्याला कुणाकडून काही पाहिजे असेल, कुणाला आपलंसं करून घ्यायचं असेल तर काय कमी प्रयत्न करावे लागतात? त्यांची मर्जी राखावी लागते, त्यांच्या तंत्राने वागावं लागतं, त्यांच्या आवडीनिवडी सांभाळाव्या लागतात, त्यांचा स्वभाव सांभाळावा लागतो, त्यांचे गुणगान करावे लागतात. आणि इथं तर मग भगवंताला आपलंसं करायचं आहे, मग त्याची पण मर्जी राखायला पाहिजे की नाही? त्याला जे आवडेल तेच आपण करायला पाहिजे, त्याचं गुणगान करायला लागेल. मग भगवंताला काय आवडतं? तर भगवंत म्हणतो, तू शरीराने खुशाल प्रपंच कर, पण तुझं मन, तुझी बुद्धी ही मात्र तू माझ्या चरणी ठेव. माझ्यामध्ये समरस होऊन जा. मीठ जसं पाण्यामध्ये विरघळून जातं ना, तसं तू माझ्यामध्ये मिसळून जा. यापेक्षा जास्त मला काही नको. भगवंताला तुमचा पैसा, अडका, धन, दौलत काही नको. त्याने तो वश होतच नाही. तो फक्त भावाचा भुकेला आहे. त्याच्याप्रती आपली शुद्ध भाव जेवढा असेल तेवढा तो जास्त लवकर आपल्याला प्रसन्न होतो.
मग जर भगवंताला शुद्ध मन त्याच्या चरणी ठेवायला आवडत असेल तर आपण त्याला ते द्यायला पाहिजे. भगवंत प्रपंच करू नको असे म्हणतच नाही. शरीराने प्रपंच प्रामाणिकपणे कर, पण मनात भाव ठेव की हा प्रपंच मी भगवंताच्या साक्षीने त्याच्या इच्छेने करत आहे. हा प्रपंच माझा नाही, त्याचा कर्ता राम आहे. त्यामुळे माझं प्रत्येक कर्म हे भगवंताच्या चरणी समर्पित आहे. आपली सतत आपण सतत म्हणावं की हे भगवंता, मी तुझाच आहे, माझं सर्व काही तू आहेस. त्वमेव माताच पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. हे परमेश्वरा, माझे पिता, माता, बंधू, सखा सर्व काही तूच आहेस, अन्य कुणी नाही. तुझ्यामुळेच माझं अस्तित्व आहे. अशा प्रकारे भगवंताला आपलं सर्वस्व अर्पण करून त्याच्या चरणी नतमस्तक व्हावं. ज्या भगवंतापुढे आपल्याला नतमस्तक व्हायचं आहे तो कसा आहे? तर समर्थ सांगतात, दीनानाथ हे तोडी तोडरी ब्रीद गाजे. तो भगवंत कसा आहे? दिनांचा नाथ आहे, अनाथांचा नाथ आहे, पतितांचा उद्धार करणारा आहे. आपल्याला हा जो दुर्लभ असा मनुष्य जन्म मिळाला आहे ना, त्या मनुष्य जन्मातच आपण फक्त आपला उद्धार करून घेऊ शकतो, अन्य जन्मात नाही. कारण अन्य प्राण्यांना तशी बुद्धी नाही. ही बुद्धी फक्त भगवंताने मनुष्यालाच दिली आहे. त्याचा आपण पुरेपूर उपयोग करून घ्यायला हवा. आणि मग त्याकरता काय करावं लागेल? तर समर्थ पुढे म्हणतात, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. हे मना, तू त्या राघवाजवळच निवास करून राहा, त्याला सोडूच नको, त्याला धरून राहा, त्याचंच सतत मनन करत राहा. सतत त्याचंच चिंतन मनन केल्याने काय होईल? तर ते आपल्या ते चिंतन मनन आपल्या अंतर्यामी खोलवर रुजत जाईल. आणि आपल्या मनात ते इतकं रुजलं पाहिजे की भगवंतांनी म्हटलं पाहिजे की हे की तू माझा आहेस. आपण मी तुझा आहे असे म्हणतो, पण केवळ आपण म्हणून भागत नाही. त्या भगवंतांनी म्हटलं पाहिजे की हो, तू माझा आहेस. आणि त्याकरता काय करायला पाहिजे? तर समर्थांनी आत्तापर्यंत आपल्याला जे अनेक मार्ग सांगितलेत, न कंटाळता समर्थांनी विविध प्रकारे आपल्याला मार्ग सांगितले की त्या परमेश्वराला कसं वश करून घेता येतं. तर आपण त्याचं पालन करणं पालन करून ते आपल्या जीवनामध्ये उतरवायचा प्रयत्न करायला पाहिजे. असं केल्याने नक्कीच आपल्या जीवनाचं कल्याण होईल आणि भगवंत आपल्याला वश होईल.
हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर.